जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये रासपच्या युवा कार्यकर्त्यांचा प्रवेश, पक्षाच्या वतीने केला सत्कार. रासपचे जत युवक शहराध्यक्ष श्री अविनाश गडदे व जत शहर रासप अल्पसंख्याक आघाडीचे माननीय सलमान हैदराबादे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय सुनील पवार, जत शहराध्यक्ष माननीय सद्दामभाई अतार, जत तालुका सरचिटणीस माननीय शशी हेगडे, जिल्हा उपाध्यक्ष अशोक कोळी, जत शहर युवा अध्यक्ष निशांत घाडगे यांच्यासह खास करून अनेक कार्यकर्ते यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी श्री सलमान हैदराबादे यांची जत तालुका अल्पसंख्याक आघाडीच्या चिटणीसपदी व अविनाश गडदे यांना जत शहर युवक आघाडीच्या सदस्यपदी नेमणूक केली. यानंतर जत तालुका अध्यक्ष माननीय सुनीलभैया पवार यांनी सर्वांचे अभिनंदन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.